आणि मुंबईत घुसल्यावर काय होत नाही राव, मुंबई जाम तर सारी दुनिया जाम.
सदावर्ते विरोध करतो ना.
आता सर होतो तो विरोध करू का तो निरोध, आता आपल्याला त्याची काही घेणं नाही. तो विरोध करणे त्याची जे पण XYZ काय करत तो.
काय सांगाल एकंदरीत आज जी बैठक पार पडली त्याबद्दल?
आता तुम्हाला तर माहिती आहे की एखाद्या मुख्यमंत्री यांच्या असेल, यांच्या सभेला जेवढे लोक नसतात तेवढे मिटिंगला लोक आहे, सर्वात पहिले तर हेच विषय. आणि आता मला एकच म्हणणं आहे की शरद पवार साहेबांपासून ते आतापर्यंत जितके बी मराठा आमदार आहे जे की त्यांनी तिथं बोलायला पाहिजे, शरद पवारांनी तर साहेबांनी तर बोलायला पाहिजे. शरद पवार साहेबांनी मागे जे केलं ते आताही करू शकतात ते बोलून, पण मला नाही वाटत हे करू शकतात. हे मला कधीच वाटतं की जे नेते मंडळी हे मराठीचं रक्त आहे का नाही काय माहिती, कारण की फार विचित्र आहे. यांना जो माणूस स्वतःच्या समाजावर ज्याला म्हणजे अभिमान नसेल ते माणसं काय कामाचे, म्हणजे हिजडे पाठवल्यासारखे झाले ते. आणि हिजड्यांची माहिती, हिजड्यांचे काय ते टाळ्या वाजवायचे काम आहे फक्त. पण एकच कोणत्याही व्यक्तीने असं उठा एखाद्या मराठा आमदारांनी बोलावं की यांना आरक्षण द्या OBCमधून, तर त्याचा आम्ही म्हणजे त्यांचा इतका अभिमान राहील मरेपर्यंत की बाबा कोणीतरी बोलला एवढ्या हिजड्यामध्ये कोणतरी एक मरत निघाला असं वाटेल.
काल परवा मागच्या वेळेस आंदोलन निघालं, मुंबईला सगळं जनसमुदाय हा एकवटला होता.
बरं का
आता पुन्हा एकदा मुंबईच्या जाण्याची हाक देण्यात आलेली आहे. काय वाटतं तुम्हाला या पार्श्वभूमीवर तुमची काय तयारी?
त्यापेक्षा जास्त लोक येतील. आमची सुद्धा तयारी झाली, आम्ही DJ वगैरे म्हणजे इथून तर DJ तिथपर्यंत देणार आहे. आणि बाकीच्या गोष्टी सगळ्या आता सगळं ज्या प्रकारे मागचं होतं तसंच होणार आहे. आणि लोक मागच्यापेक्षा जास्त येतात. फक्त मला सरकारनं एकच नम्र विनंती आहे की काही नका करू, फक्त आहे ना टॉयलेटची व्यवस्था करून द्या राव रस्त्याने तिथपर्यंत बस.
परसाकडे जायची. हा, परसाकडे.
ते संडासचे लय वांदे होतात आणि काय माहिती का मुताचे पण वांदे.
आणि जर नाही केले तर जिथं जागा मिळेल तिथं आम्ही ते हे करू.
नाही, तुम्ही डीजे घेऊन जाणार असे म्हटलात, तुम्ही एक सेलिब्रिटी फेस आहात किंवा तुमच्या अवतीभोवती, मग तुम्ही डीजेच्या वरती नाचायला लागले सगळे, त्याच्यामुळे तुम्ही डीजे घेऊन जाणार
हां हां हा 100% का नाचणार नाही. आणि आम्ही म्हणजे DJ साठी घेऊन जाणार की तिकडून येताना आम्ही ते आरक्षणच घेऊन येणार आहे. आणि मागच्या वेळेस मी बघा, मी एवढा मोठा नाही आहे जरांगे पाटील, पण पाटलाने मला एकच म्हणणं आहे, मागच्या वेळेस जसं झालं तसं यावेळेस व्हायला नाही पाहिजे.
आरक्षण आणि गुलालच घेऊन येणार.
जोपर्यंत आरक्षण नाही तो आपण परत यायचं नाही. मागच्या वेळेस आपण अर्ध्यातून आलो, ते फार मोठी नाही, ते नाही बोलू शकत मी, काही मी नव्हतोच तिथं त्यांच्याजवळ, मी सगळ्यात पुढे होतो.
काय चुकलं बरं मागच्या वेळेस असं वाटतं तुम्हाला?
मी
आता तुम्ही म्हणले परसाकडची सोय व्हायला पाहिजे, तर त्या संदर्भात तुम्ही काय आमदार खासदारला बोलणार आहात का?
बोलणार नाही त्यांना, म्हणतो बाबा संडासची व्यवस्था करा बाबा हागण्या मुतण्याची, दुसरं काय
नाही, ते वय वेगळं वाटतं, ते परसाकडे
तुम्ही संभाजीनगरला त्या मुत्रीचा विषय खूप लावून धरला होता, मग त्या ह्या आंदोलनाच्या निमित्ताने तुम्ही परसाकडची सोय करावी असं विषय लावून धरणार?
नाही. नाही ते काय हे परसाकडे फक्त बाकीच्या, पण बाकी शुद्ध लोकांना परसाकडे करत नाही ना, संडास म्हणावं लागेल त्यांना,
पण तिथं काय शब्द वापरणार
तेच हागणं मुतणंच म्हणावं लागेल ना दुसरं काय.
टॉयलेट टॉयलेट एक प्रेमकथा, टॉयलेट एक प्रेमकथा असे बॅनर वगैरे घेऊन जाणार आहेत का हातात?
नाही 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 नाही, फक्त त्यांनी व्यवस्था करून ठेवा. आता जे पण असं तर आपण या विषयावर आपण सगळ्या नेत्याची बोलणार.
पण आज जी एवढी मोठी गर्दी दिसली त्याच्यावरून काय वाटतं बरं? काही जण म्हणत होते हवा कमी झाली,
कोण म्हणा हवा कमी झाली, याच्यापेक्षा काय हवा पाहिजे, म्हणजे मजाक थोडी आहे. हवा कमी झाली, कशी हवा कमी झाली, उलट जास्त हवा झाली नंतर कळल ते.
डबल सुरू झाली.
मागच्या वेळेस तरी थोडं समजा की लोक थोडंसं त्या हे होते की त्यांना माहीत नव्हतं की लोक इतकी व्यवस्था करतात रस्त्यानी. आता तर आम्ही सांगतोय की अरे आपल्याला इथून घेऊन जायची जरूरत नाही, प्रत्येक व्यक्ती आपल्याला खाण्यापिण्यासाठी पुरवतो तिथपर्यंत राहावं, याच्यापेक्षा काय पाहिजे? काय काही लोकांनी डिझेल तर टाकलं गाडीमध्ये, याच्यापेक्षा काय प्रेम पाहिजे? आणि मी म्हणतो ते पंढरपूरच्या वारीला तरी कमी पडत असेल, पण मराठा समाजाची याला कमी पडत नाही.
नेते मंडळींना तुम्ही कायम धारेवर धरत आलेले आहात. आरक्षणाच्या निमित्ताने आता कशा पद्धतीचं आंदोलन असणार आहे तुमचं नेते मंडळींच्या विरोधात?
तेच प्रश्न विचारणार मी त्यांना वापस, कधी होणार आहे, काय होणार आहे. आणि खास करून मराठा लोकांना जास्त विचारणार आहे, मराठा आमदारांना, कारण की यांना आपण आपला समाजाचा म्हणून मोठं केलेलं आहे, तर ते त्याबद्दल. कारण आणि जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे, या मराठा आंदोलनामुळेच भाजपला सर्वात जास्त मराठा उमेदवार दिले त्यांनी आणि ते निवडूनही आले. हे
त्यांनी एक टॅकल करूनच मराठा उमेदवार ठरवून दिले होते असं तुम्हाला वाटतं?
ठरवून दिले, पण चांगलं झालं ना, आपलेच आले ना, काय नुकसान त्यात?
आपण मग ते सध्या कुठे बोलताना दिसत नाही असं तुम्ही म्हणता,
अरे तेच म्हणतो, त्या हिजड्यांनी आता बोलायला पाहिजे ना, ज्यांनी फुकटचा प्रसाद घेतलेला आहे तो त्यांनाच विचारणार आहे तेच की बाबा तुम्ही तुम्हाला निवडून दिलं, तुम्ही तुमची लायकी नसताना फक्त तुम्ही मराठा म्हणून निवडून आले, याच्याबद्दल काहीतरी बोला तुम्ही.
मग तुम्ही प्रश्न काय विचारणार त्यांना, काय विचारणार आहात? आरक्षणाबद्दल बोला.
बिलकुल 100%.
बरं, आता या दरम्यान, या सगळ्या आरक्षण लढ्याच्या दरम्यान जे काही समुदाय जाणार आहे, यावेळेस तरी मागणी पूर्ण होईल असं वाटतं का तुम्हाला?
बघा, म्हणताना ताकद लावली तर सगळं काही होऊ शकतो. आणि मुंबईत घुसल्यावर काय होत नाही राव, मुंबई जाम तर सारी दुनिया जाम.
सदावर्ते विरोध करतो ना.
<laughs> आता सरा होतो तो विरोध करू का तो निरोध, आता आपल्याला त्याची काही घेणं नाही. तो विरोध करणे त्याची जे पण XYZ काय करत तो निरोध विरोध हे सगळं चालणारच आहे, याला काही टेन्शन नाही.
नाही नाही, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सरकारला एवढी विनंती आहे, जसं पंढरीच्या पांडुरंगाच्या वारीला एक एक दीड दीड महिना वारकरी जातात, तसं आमचे जे मराठा बांधव आहेत हे दोन दोन महिन्याचं दाना पाणी सोबत घेऊन जाणार आहे. दोन दोन महिने पुरेल इतकं दाना पाणी. पण यांनी सांगितल्याप्रमाणे ते आमची सरकारला एक विनंती आहे की आमची फक्त परसाकडे जायची व्यवस्था करा. आम्ही आमचं अंथरून पांघरून सगळं खायचं प्यायचं सगळं घेऊन येणार आहे, तुम्ही आमची काही व्यवस्था करू नका. पंढरीच्या पांडुरंगाच्या वारीमध्ये तुम्ही जशी परसाची सोय करता आमची करा, नाही तर आमची इतकी विचित्र आहे, यांना उघड्यावर जायची सवय हे.
हां, मंत्रालयासमोर बसावं लागेल संडासला, मंत्रालयासमोर. मग नंतर म्हणू नका की मंत्रालयासमोर का बरं बसलं, नाही तर म्हणजे मग नंतर मोर बसला मोर बसला, असं नाही व्हायला पाहिजे. ते खुल्लं आहे ते.
मी जर मुंबईला गेलो तर देवेंद्र फडणवीसांच्या बंगल्यासमोरच बसणार आहे.
तर त्या
त्यांनी
आता विषय तोच
तर ते
विरोध नाही केला.
आहे, बाकी काहीच प्रॉब्लेम नाही.
त्यामुळं नाही नाही. आणि आता काय झालेलं आहे, समाज आहे ना, समाज शांतताप्रिय आहे, शांततेच्या मार्गाने लढे आतापर्यंत झालेले आहे आणि शांततेच्या मार्गाने सगळे मुंबईला येणार आहे.
ज्याला जागा जिथे मिळेल तिथं बसू शकतात ते.
त्या सरकार मायबापला विनंती आहे की शांततेच्या मार्गाने 29 ऑगस्टच्या आत जरांगे पाटलाच्या मागण्या मान्य करून आमच्या पदरात हे दान टाकावं, म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब यांना फार मोठी संधी आलेली आहे. एवढे आमचे मराठ्यांचे आमदार खासदार होऊन गेले, कोणीही मुख्यमंत्री होऊन गेले, पण आरक्षण देऊ शकले नाही. जर देवेंद्र फडणवीस साहेबांनी जर हे आरक्षण दिलं तर मराठे त्यांचा घराघरात फोटो लावू शकतात, एवढं या चॅनलच्या माध्यमातून सांगू शकतात. आणि सगळ्यांना वाटतं की ही मनोज जरांगे पाटील फक्त देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करते, तर तसं नसतं. 2008पासून मी या मराठा चळवळीत आहे. मी बघतोय ज्याचं सरकार असलं त्यालाच मागितलं जातं, जे विरोधी पक्षात असतं त्याला मागितलं जात नाही. त्यामुळं सरकारला मागते, विशिष्ट देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट केलं जात नाही.